हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी वेगळी अशी चटणी बनवणार आहे. मी उडदाचे पापड घेतलेले आहेत. आता हे प्रथम आपण भाजून घेऊया. हे पहा, छान असा मस्त खमंग असा भाजून घेऊया पहिला पापड. सारखा असं उलटं पालटं करत राहायचं म्हणजे छान असा भाजतो, करपू द्यायचा नाहीये. चटणी खूप याची छान अशी लागते. माझी जर चटणी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, माझा पापड हा भाजून झालेला आहे. सर्व पापड मी असेच भाजून घेतले. तर हे बघा, मी चार पापड भाजून घेतलेले आहेत, चांगले असे कुरकुरीत झालेले आहेत. आता त्यासाठी आपल्याला कांदा चिरायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा मोठा कमी जास्त असा कांदा तुम्ही घेऊ शकता. एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. पहा मी कसा चिरतीये. आता मी एक मोठा कांदा होता त्यातला अर्धा कांदा घेतलेला आहे. हा कांदा चिरून झालेला आहे. आता कोथिंबीर चिरून, आता कांदा झाला, मी आता कोथिंबीर चिरून घेते. ती पण अशी छान बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीर पण चिरून झालेली आहे आपली. आता हे बाजूला ठेवतीये. आता एक बाउल घेतलेला आहे. हे पहा, त्यात आपण जे पापड भाजून घेतले आहेत ना त्याचा चुरा करायचा असा जरा. सगळ्या पापडांचा चुरा करून घेतली मी. तर हे पहा, आपला चुरा झालेला आहे. त्याच्यात आता कांदा घालून घेऊया. कांदा घालून घेतलेला आहे.
त्यात थोडंसं तिखट घालायचे, थोडंसंच घालायचे. मीठ घालूया थोडं. मीठ एक मीठ एकदम थोडं घालायचे, कारण आपल्या पापडाला मीठ असते. हे कांदा कोथिंबीर पुरतच घालायचे मीठ. हे पण मी जरा थोडेसे तीळ घातलेले आहे पांढरे. कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचंय. त्यात आपण थोडा मॅगी मसाला घालूया. अर्ध पाकिट होतं ते घातलेलं आहे. थोडा चाट मसाला घालूया. सुहानाचा चाट मसाला आहे, म्हणजे छान अशी ही चटणी आपली चटपटीत लागते. तो घातला मी पाव चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी आता हाताने करून घेते. हे पहा, व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता त्यात थोडासा मी अर्धा टोमॅटो घालतीये. जेव्हा आपल्याला खायची त्यावेळेसच आपण बनवायची आहे चटणी, म्हणजे पापड कसे असे कुरकुरीत छान लागतात. अगोदर करून ठेवले तर ते मऊ पडतात, कारण कांदा असतो, टोमॅटो आहे. हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यात थोडी वरून कोथिंबीर घालतीये. हे पहा, एकदम छान अशी चटणी लागते. चटणीबरोबर आपण खाऊ शकतो. ते एखादी भाजी केली तर तोंडी लावण्यासाठी पण आपल्याला ही उपयोगी पडते. छान अशी चटपटीत अशी कुरकुरीत ही चटणीची रेसिपी तयार. पापड चटणी तयार.